अमरावतीतील फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत एका चारचाकी वाहनातून संशयास्पद मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. काँग्रेस नगरमधील होमगार्ड कार्यालय परिसरात बराच काळ उभ्या असलेल्या गाडीतून एका व्यक्तीचा मृतदेह सापडल्याने पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आहे. हा मृत्यू आहे, अपघात आहे की हत्या, या प्रश्नाने अनेकांच्या मनात शंका निर्माण केल्या आहेत. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अमरावतीतील फ्रेजरपुरा परिसरात संशयास्पद मृत्यूने शहरात खळबळ उडवली आहे. काँग्रेस नगरमधील होमगार्ड कार्यालयाजवळ गेल्या काही दिवस उभ्या असलेल्या एम एच सत्तावीस बी व्ही एकोणसाठ चौऱ्याऐंशी क्रमांकाच्या वाहनाविषयी काही नागरिकांना संशय आला. नागरिकांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. फ्रेजरपुरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जेव्हा गाडीची तपासणी केली तेव्हा गाडीत एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. वडाळी गगलाणी नगर येथे राहणारा तीस वर्षीय अमित आठवले असे मृतकाची ओळख पटली आहे. त्यानंतर amravati शहराच्या डीसीपी कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली Frezarpura police crime branch, dog squad, forensic तज्ज्ञांची टीम आणि पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. मृतदेह सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. डॉक्टरांनी अमित आठवले याला मृत घोषित केलाय. आतापर्यंत हा आकस्मिक मृत्यू म्हणून नोंदविण्यात आला असला तरी या प्रकरणात संशयाचे धागेदोरे असल्याचे पोलीस विविध शक्यता तपासून पाहत आहे. मृत्यूचे कारण काय आहे? हा घातपात आहे का? गाडीत मृतदेह कसा आला? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी पोलिसांचा तपास सुरू आहे.
तर अमरावतीतील या संशयास्पद मृत्यूच्या प्रकरणात नेमकं काय सत्य आहे हे लवकरच समोर येईल. पोलिसांचा तपास सुरू आहे आणि शवविच्छेदन अहवालानंतरच पुढील दिशेने चौकशीला वेग येईल. हा मृत्यू नैसर्गिक आहे का, अपघात आहे का की हत्या, याचे उत्तर पुढील तपासात स्पष्ट होईल. अशाच अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.